बरीन काय चाललंय, झालं का नाही?
चाललाय की भात करायचा आहे.
लगा भात होय करती या?
हो.
आज काय भातावरच बसायला लागतंय आम्हाला.
नाही नाही, दुसरं करायचं की भाकरी कालवून.
हा.
भाकरी करायची.
आईला ही फोडणी दिली का काय दिली ग?
मग काय तिखट मिरची पावडर.
ती मी काय?
मिरची पावडरचा भात आहे मसाला घालून.
असं करायचं चाललंय वय?
टोमॅटो, बटाटा.
आणि ही काय चाललंय?
तांदूळ धुतीयन.
आईला आमच्या सासून तांदूळ दिलं की लगेच त्याचा फोडणीचा भात. फोडणीचा का मसाला?
मसाला.
मसाला म्हणायचं का? आज काय ह्याच्यात बसायचं काय मग?
नाही, कालवण करायचं की आता मसाला करते, कशी करायची घेऊ तिथले शेवग्या शेंग इकडं माझ्याकडे, मी चिरते तोपर्यंत.
आला का ही वय?
हो.
लागा तुम्हाला काम करायला सांगती लागा.
एकच ताई गेली कुठे ताई मग?
एकच?
पाणी.
एकाचीच करती वय?
स्वरा, तिथं निळा टप ठेवला तेवढा आण ग.
एकाची करते का दोन्हीची करते?
नाही, एकाची जी कवळ आहे त्याच्या फी पाडताना हे बी पडलं माझ्या बरोबर.
कुठलं म्हणजे तू आपली शेवग्याची आणली शांगोई? मला वाटलं ते काल माहेरात आणली.
नाही, ती तोडाय गेली ती हे पण ती बी ताळ ढाळ्या.
काय ग लागा, कवळ्याचा जीव घेतला लागा, तो प्राण घेतला त्याचा.
ढाळे ह्याच्या बरोबर ती होत ना, एवढ्याचीच बघा किती कालवून सरायचं नाही.
नाही तेवढं.
असं काढायचं सेलपटा तायला टप.
मला लय शेवगे शेंग आवडते अगं.
मला बी आवडते. टमाटर टाकायचे आता एक थोडस.
हा.
फोडणी द्यायची लसूण आणि खोबऱ्याची. आता त्याला हे नाही, कोथिंबीर नाही.
त्यात एक दोन शेंगा टाक.
न काय ते कलवणाच सांगते खायचं परत.
काय त्याला तरंग आलाय व्हायला का? तरीची पावडर टाकली काय?
हो, तरीची नाही.
मग?
मिरची पावडर.
मिरची पावडर त्यात असतेच की तरीची पावडर.
तीच की म्हणते मग त्यात असतेच की तरीची पावडर टाकली. हिरव्या मिरच्या नव्हत्या ना आपल्याकडे.
हा हा हा
तुम्हाला असलाच खायचं तर स्वराज शाळेत असला करते.
हो, स्वराज डब्याला लय जोरात आलता गं.
स्वराज शाळेत येतानाच म्हणते, घरी येतानाच, मग मी आमच्या शाळेत भात केला तसला भात कर की टमाटर टाकून.
हा. हा, मग तसलाच करतो मग ती बी खायला ग.
ते तिखट नाही लय केला ना.
हम्म हम्म. स्वरा, तुझ्या आवडीचा भात चाललाय करायचा.
थोडं.
पप्पा, मी नाही.
काय लिहिलं बघू. बघ आमच्या स्वराने काय लिहिलंय ग ही? क्यू क्यू.
बघू बघू मला.
असं का लिहिलंय एक दोनच्या पुढं?
सरू काय सांगितलंय माहिती तिथं? अंक पाहून तेवढे एक आहे का नाही, एकला एकच चित्र काढायचं. इथं किती लिहिलंय? दोन. असलं दोन क्यू आहेत ना, तर दोन काढायचं. चार लिहिलं, चार क्यू असं काढायचं.
किती?
हा.
नाही, तू एक एकच काढ.
एक एकच काढले. ठेव, मी घेते थोड्या वेळानं.
बर ठेव. ठेव जा.
पप्पा, वाय बॅग.
मोजून लिहायचं तिला.
पप्पा, बॅग.
अभ्यास करतोय, लहान वयाचा अभ्यास करतोय लिहिला का?
पप्पा, बॅग वाया, मी काय धुते बॅग.
बर जा.
मी घातलं नाही.
बर बर.
अहो, अंक मोजून चित्र काढायचे, पण तिनं काय एक एकच काढलं या.
हा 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 लगा.
काय?
आज मला कालवण, भाकरी आणि भात.
मग काय?
आज लय लागा आयटम तो केलतय लागा.
मग काय?
हा.
काय?
आता काय का आता मग त्यात काय काय लागा, तेवढीच होय शेवगी शेंग.
बस की, तुम्हाला तीन आणि मला तीन आणि स्वराला एक.
लागा वाटूनच करती लागा तू.
मग काय?
लागा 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 लागा, शेवगी शेंग तुला आवडती का ग?
हो.
मला आहे का नाही, लहानपणी आहे का नाही, डब्याला खर्च शेवगे शेंग लय आवडायची.
तर
आता नाही खावटत हा.
शेंगदाणा घ्या घेवायचं कुटायला.
कुठले?
कालवण टाकायला.
शेंगा होय. आईला घरचा आहे म्हणून किती बी खायचा.
म्हणून म्हणलं भात शिजूस तर काल फोडणीची तयारी, लसूण सोलायचं आधी.
आहे का? घरचा आहे व काय त्याला?
स्वरा गेली बाहेर.
आणि शेवगे शेंगत पौष्टिक असतं बरं का, म्हणजे जीवनसत्व असतं.
हो, ठेवा.
त्याचं पेजवणी.
हम्म.
कशाचं?
ह्याचं सूप लय भारी होतं.
बनव म्हणतोय थोडस.
आता शेंग नाही ना पुरती.
ही.
आता ते कालवणालाच लागल.
ही ही.
ती कवळी आहे, त्यांना काय त्याचा रस्सा तर उसारला पाहिजे.
वास थोडस काढ की वाटीवर.
काय?
पेजवून नाही निघत का?
नाही, ह्याचं निघतं तेव्हा. बघ, नाही तर विकत आणली आहे शेंगा.
बरं, त्यात काय काय टाकती बरं? करताना दाखवा तुम्हाला भाजी कशी करते ती. इकडं बघा, भात तर शिजला बरं का.
भाताला उकळ आलाय आता.
उकळ आला की खरंच आला उकळ आला.
हम्म.
जबरदस्त उकळ आलाय.
शिजायला आता लगेच.
आता ती मला वाटतंय बघुलं भरल की.
नाही, तेवढंच होणार, जेवढं पाणी तेवढंच भात होणार त्यात.
हा, कढीपत्ता नाही टाकला त्यात?
कढीपत्ता नाही.
नाही का?
असंच करायचं होता भात.
स्वराच्या डब्याला जोर झालता पण.
तिथंच बघून केलाय मग.
संध्याकाळचा टायमिंग झाला आयला. कसं वातावरण संध्याकाळ झाली, मस्त आहे का नाही? ते बिहार तिकडं पळापळ चालली किती एक असू दे. मस्त वातावरण झालंय बाहेर बरं का, टकाटक वाटतंय. पण ह्यांचं झालं का ना अजून? लागा आम्हाला शेवगे शेंग हाय बघा गावती का नाही?
हाय की, करायचं एक शेवटी.
घेतलं होय करायला?
मग काय, मसाले करून ठेवलाय.
लका.
लसूण खोबरं.
हम्म, हम्म.
पापड म्हणलं तळावं, तोंडी लावाय. भात झाला, ताई भात खाऊन झोपली.
उडदाच पापड तळती होय?
हो.
तळ तळ वाईस खायला बरं वाटतं बरं का, त्यामुळे तळच तू.
अंधार पडायला लागली, पडलाय.
मग काय तर.
चंद्र नाही उगवला अजून.
चंद्र उगावला लागा, चंद्र का उगावलाय 5 वाजताच?
खास दिसत नाही उजेड अजून.
म्हणजे आता लाईटी चालू आहे बाहेर म्हणले आता.
बघा पापड कसला फुलतोय. उडीद पापड आहे आणि एकदम गवळ गवळ भाजून घ्यायचं.
मंद आचेवर.
काय झालं माहितीये का तुला? तू हलवा केला.
मग काय झालं?
चुकीचाच केला हलवा.
का?
हलवा तशी करते ती का?
मग कसं करते?
त्यात दूध वापरते ती.
दूध नसलं ना का मग तसंच वापरतात. ज्या गोष्टीला ऑप्शन नसले काय करणार? आपल्या दूध आहे का नाही? काजू बदाम आहेत का?
मग त्याला तू हलवा कशी म्हणती मग?
मग काय आपलं साधं केलं हो.
तूप टाकत नाही ती.
हा, कोण म्हणलं तूप टाकत नाही ती?
असं मी म्हणतोय ग.
नाही, तुपात भाजते ती, त्याच्यावर नाही चांगला लागत.
बरं असू द्या बरं का, महत्वाचं कसं का बनवा ना बरं का, पण टेस्ट चांगली होती.
हा.
असं मला वाटतं बरं का.
मी तुम्हाला आधीच म्हणलं की काजू बदाम नाही तर त्यात टाकते ती सुका मेवा, इलायची टाकते दूध.
दूध वापरते ती.
आपल्या दूध नव्हतं ना, मग खायला भारी लागत दोघां गाजर कसली होती, देशी होती.
नाही टेस्ट <coughs> मी म्हणतोय की मान्य आहे की मला टेस्ट चांगली होती.
देशी होतं आपलं.
साधं असं थोडं चूक राहिलं असं बरं का, थोडं टाकायचं काहीतरी वस्तू नसेल ती अवेलेबल त्या टायमाला.
काय राहिलं नव्हतं, नव्हतंच आपल्याकडं.
असू दे. पापड करते बघा ही. भात केला तिकडं जाऊन बघूल भरून भात ठेवलाय.
आता पापड तळायला चालले.
आता कालवण करायचं. किती वाजले आता अजून?
पापड बघा किती मस्त असं फुललाय.
संध्याकाळी दाऱ्या व्हायच सवाट झालते.
हा का, असं मंद आचेवर
कवा जेवण करायचं ग आणि कवा व्हायचं तुझं? कधी व्हायचं व्हायचं आराम का होईल म्हटलं.
झाला की.
हा, दीडला द्यायची या, एक दीडला
येऊ दे. हा का,
सोडलं टाकीत पाणी बंद केलं केस. हा.
झालं का पापड तळून?
तर पापड बी कडक होत होतं हो का, आहे का?
ये किती मस्त असं झालंय बघा, पांढरा शुभ्र.
हो का? आणि टेस्ट
एक नंबर. हो, अजून पापड आहेत खायला घेतलेले. टेस्ट एक नंबर आहे, टेस्टला काहीच नाही.
हा.
आता करायचं आहे बघा कालवण, म्हणजे शेवग्याची भाजी. तेल काढून ठेवायचंय त्यातलं.
कशाच काढते?
डबा आहे की, घेऊ ते पातेले खाली डब्बा आहे. हळू.
मलाच काम सांगते का तू?
स्वरा झोपली की आता कुणाला सांगू, मला उठ वाटत ना.
ह्यात शेंगदाणे कसं ठेवतोय?
खा तुम्हाला घेऊन भाजलेलं आहे ताईला. ती म्हणली ना गं मला, मग म्हणलं ठेवा तिथं, खा तुम्ही. मसाला आणायचा आहे काढून.
कुठला मसाला करताय?
मालवणी.
हा नाही, सारखं एका जागा बसत जाऊ नको, वाचा हालचाल करत जा. मला का पहिल्यांदा बघती काय तू?
ह्याला गाठी मालवणी आणायचं.
तो पण का उठले?
हे घेतलंय टोपण मसाला आणायला.
बर.
तिकडं कशाला?
खोबरं काय आहे ते?
खोबरं लसूण.
वास आला.
तेलात तळून घ्यायला लागतं.
वापर खाऊ का?
हो, नाही म्हणलंय का तुम्हाला कोण?
लगा दमच टाकतीय.
खायसाठी आता खाऊ का म्हणून विचारत आहे.
झालं कालवण. साधं सोपं कालवण आहे. किती वेळ लागला?
काय
फटाक दिसून झालं का नाही?
हम्म.
शेंगदाणा कुठं टाकलाय?
नाही टाकायचं थोडा
थोडा टाक एकदम.
नॉर्मल टाकायचा. हे भाजून द्यायचं चांगला मसाला. काय कालवणात लसूण खोबऱ्याची फोडणी दिली, मसाला टाकला की झालं. भाजीला किती आहे? फक्त शिजवून द्यायचं चांगलं कडक. झाला. बघा तरी कसली आली.
लाईच्या अगोदर तरी आधी होई.
मग काय, शिजल्या बघा व.
झालं.
हम्म.
कालवणच झालं होई.
नाही, अजून कडायचंय, कुठं टाकायचं शेंगदाण्याचं.
बर, चला आता जेवायला डायरेक्ट आहे का नाही?
मग काय, भात झाला इकडं.
स्वरण खाल्ला काय?
खाल्ला की.
मग काय मजा जाईल.
कडू देतो. भाकरी करते या.
कर.
भाताचं झालं या.
हायला आता कधी उरकायची भाकरी आता?
एक काय भाकरी करा किती वेळ लागतो यास.
बरं होऊन दे, दमन दमाने होऊन दे.
5 मिनिटं लागते बघितलं तर करायला ना.
दमाने होऊन दे.
दमनच करते.
झालंय, भात बीत झाला. स्वर झोपली खाऊन.
जेवली सर, कोपरा खाल्ला की स्वराने.
कोपरा.
भाताचा व.
हा.
करत्या हे पातेल्यातला.
बरं असं.
जरा शाळेत गेली की झोपती का? झोपली नव्हती या टायमिंगला.
हम्म, हम्म.
शाळेत गेली की सरळ कंटाळा येते.
होय.
हम्म.
चालतंय. या मस्त शेवगे शेंग केली आता.
हा, चवदार घरच्या शेवग्याची.
जेवण. जेवण करायचे आता, आहे का नाही?
हा, एकच शेंग पण त्याचं बघ किती कालवण झालं.
हम्म.
एकच होती शेंग मोठी.
हम्म?
भाकरी केली की जेवायचं म्हणलं. बऱ्याच वाजले असतील.
बऱ्याच म्हणजे बऱ्याच वाजून गेलते. आता वाजले की 8:30.
तुम्हाला भुका लागली असेल.
भुका लागलीच, पण आता काय करायचं? करणारी एक, खाणारी तीन. असं झालंय काम आता, है का नाही?
कशाला?
या मस्तपैकी जेवण करा आता. बाजरीची भाकर है का नाही?
हम्म.
तव्यावरची बरं का, तव्यावर भाजलेली बाजरी भाकर. गॅसवर भाजत नाही मी आता, है का नाही? कला बदलली हा. या जेवण करायला.
कुत्र्याला टाकते हे.
आणि तू नाही भाकरी करतो होय?
मला नुसतं भात खायचंय.
असं का ग?
मी मगाशी जेवले ते मला भूकच नाही. पोट भरून जेवले मी.
बर. होय.
हम्म.
चला.
भाकरी भात असल्यावर भाकरी काय खाऊ वाटते का?
तेवढं बी खरं आहे तुला.
मग पोट सारखं मगाशी जेवलेली मी. त्याला शाळेत आणायच्या आधीच, त्यामुळे आता भूक नाही.
बर.
नाहीतर मग कुत्र्याला टाकते की भाकरी.
कुत्र्याला तर पाहिजेच की.
मग काय, ती बी आपलं खाऊन रातभर बसून पोटात त्याच्या नसलं ती बी कडाकडा करत.
हो.
त्याला बी जीव हाय की.
मग काय.
मग करते. ताजीच भाकरीला टाकलेली बरी.
ताजी ताजीच कुत्र्याला होय?
हो.
वय जड करायची थोडीशी.
तीच की जाडच करते.
रोटी बनवायची रोटी.
हम्म.
चला मग.
चला तर या सर्वांनी जेवायला, संध्याकाळचं स्पेशल.